सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्रीच्या रांगांमध्ये पुन्हा एकदा जंगलाचा राजा दिसलाय. चौकुळ गावाजवळील जांभळ्याचे कोंड या नदीपात्रातील पाणवठ्यावर पट्टरी वाघ पाण्यात डुंबताना आणि खडकावर बसून पाणी पिताना स्थानिक युवकांच्या नजरेस पडला. त्यांनी या क्षणाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद करून सोशल मीडियावर शेअर केला आणि काही क्षणातच तो व्हायरल झालाय.
स्थानिकांनी या वृत्ताला दुजोरा दिला असून काही युवकांना हा वाघ पाण्यात दिसला असता त्यांनी तत्काळ आपल्या मोबाईलमध्ये त्याचं चित्रीकरण केलं अशी माहिती दिली. याबाबत वनविभागाच्या आंबोली वनक्षेत्रपाल प्रमिला शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या परिसरात पट्टेरी वाघांचं अस्तित्व असल्याचं मान्य केलं. मात्र सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला फोटो इथल्याच वाघाचा आहे की नाही हे निश्चितपणे सांगता येत नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. वन खात्याकडे उपलब्ध असलेल्या अधिकृत नोंदीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्री पट्ट्यात एकूण 8 पट्टेरी वाघ आहेत. यात 5 मादी आणि 3 नर वाघांचा समावेश आहे. इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात वाघांची अधिकृत नोंद वनविभागाच्या दप्तरी झाली आहे. वनविभागानं यापूर्वीच वाघांचे अस्तित्व मान्य केलं होतं आणि त्यानंतर बऱ्याचदा आंबोली चौकुळ भागात वाघ दिसून आला होता. काही महिन्यांपूर्वी दोडामार्ग तालुक्यातील भेकुर्ली येथे दिवसाढवळ्या वाघ आढळला होता. त्याचे व्हिडिओ चित्रीकरण देखील सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. वनविभागाच्या नोंदीनुसार आंबोली ते मांगेली हा वाघांचा प्रमुख भ्रमण मार्ग आहे. काही दिवसांपूर्वी दाभेळमधील जंगल भागातील विहिरीत मृत पट्टेरी वाघीण आढळून आली होती, जी वनविभागाच्या कॅमेऱ्यात ट्रॅप झाली होती आणि आता पुन्हा चौकुळ येथे पट्टेरी वाघाचं दर्शन झाल्यानं या पट्ट्यातील वाघांचं अस्तित्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे. यापूर्वी वनशक्ती फाउंडेशनचे स्टॅलिन दयानंद यांनी सावंतवाडीत आयोजित पत्रकार परिषदेत सिंधुदुर्गात तब्बल 50 वाघांचा वावर असल्याचं सांगितलं होतं. एका संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल देत त्यांनी याला पुष्टी दिली होती. याच पार्श्वभूमीवर आता वन विभागानं केलेल्या सर्वेक्षणात तब्बल 8 पट्टेरी वाघ अधोरेखित झाल्यानं स्टॅलिन दयानंद यांनी केलेल्या दाव्याला काही अंशी पुष्टी मिळाली. एकंदरीत चौकुळ येथील या घटनेमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्री पट्ट्यात वाघांचं अस्तित्व मोठ्या प्रमाणात असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. यामुळे वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण पाऊल उचलणं आवश्यक बनलं आहे.